नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की आता सुरू झाला आहे आषाढ महिना आणि आषाढ महिना सुरू झाल्यानंतर निश्चितच वेड लागतात ते आषाढी वारीचे. तर आषाढी वारी हा वारकरी संप्रदायासाठी एक आनंदाचा सोहळा, आनंदाची वारी, सुख सोहळा, जिथे 18 पगड जाती एकत्र येतात, कोणताही भेद जिथं केला जात नाही आणि तो सुख सोहळा इतका सुंदर असतो की स्वर्गाहूनही सुंदर तो वारीचा आनंद सर्वजण घेत असतात. त्यात गरीब श्रीमंत असा कुठलाही भेद केला जात नाही. 18 पगड जातींचे लोक या वारीमध्ये सहभागी होतात आणि विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जातात. तर असंच आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की एक उपाय करायचा आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी म्हणजे येत्या 17 तारखेला आषाढी एकादशी आहे, मग त्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे की कणकेचे 4 दिवे आपल्याला करायचे आहे. कणकेचे 4 दिवे केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून अशा चारही दिव्यामध्ये आपल्याला वाती करायच्या आहे. 4 दिव्यामध्ये वाती केल्यानंतर त्यामध्ये कोणतंही तेल टाकलं तरी चालेल, फक्त मोहरीचं तेल सोडून, तिळाचं, शेंगदाण्याचं, आपल्याकडे जे अवेलेबल असेल ते तेल टाकलं तरीही चालेल, परंतु मोहरीचं तेल सोडून आपण दुसरं कोणतंही तेल वापरू शकता. आता 4 दिवे लावल्यानंतर या 4 दिव्यांचा आपल्याला काय करायचं आहे की आपण जेव्हाही हे दिवे बनवत असू तेव्हा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जप करत करत आपल्याला हे दिवे बनवायचे आहे, यामध्ये वाती टाकायची आहे, यामध्ये तेल टाकायचं आहे आणि हे दिवे आपल्याला 4 वेगवेगळ्या ठिकाणी लावायचे आहे. आता हे कणकेचे दिवे आपल्याला 4 वेगवेगळ्या ठिकाणी कुठे लावायचे, तर पहिला दिवा जो आहे तो लावायचा आपल्याला लावायचा आहे तुळशीजवळ. हा दिवा लावत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळेस जप करायचा आहे आणि मग तो दिवा आपल्याला आपल्या तुळशी वृंदावनाजवळ, तुळशी मातेजवळ तो प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर दुसरा जो दिवा आहे तो लावायचा आहे आपल्याला आपल्या अंगणामध्ये किंवा आपल्या घराच्या कुंडीमध्ये आजूबाजूला कुठेही आवळ्याचं झाड जर असेल तर त्या आवळ्याच्या झाडाखाली हा दिवा आपल्याला लावायचा आहे. हा दिवा लावतानाही 11 वेळेस आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत हा दिवा आपल्याला आवळ्याच्या झाडाखाली लावायचा आहे. त्याचप्रमाणे तिसरा दिवा, आता तिसरा दिवा आपल्याला लावायचा आहे केळीच्या झाडाखाली.
केळीच्या झाडाखाली भगवान विष्णूचा वास असतो, आवळ्याच्या झाडाखाली भगवान विष्णूचा वास असतो आणि आपले जी तुळशी माता आहे तिथेही भगवान विष्णूचा वास असतो. म्हणून तिसरा दिवा आपल्याला लावायचा आहे केळीच्या झाडाला. तर तिथेही आपल्याला दिवा लावताना 11 वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत हा दिवा आपल्याला केळीच्या झाडाजवळ लावायचा आहे. आणि शेवटी चौथ्या नंबरचा दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या जवळ असलेलं विठ्ठल मंदिर असेल, रामाचं मंदिर असेल, कृष्णाचं मंदिर असेल, भगवान शंकराचं मंदिर असेल, कुठलेही जर मंदिर आपल्या आसपास असेल त्या मंदिरात जाऊन आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. असे 4 दिवे आपल्याला 4 ठिकाणी लावायचे आहे. याने काय होईल तर आपल्या आयुष्यामध्ये जो अंधार असेल आपण त्या अंधाराकडून प्रकाशाकडे आपली वाटचाल सुरू राहील. आषाढ महिन्यात येणारी ही एकादशी, आषाढ महिन्यात 2 एकादशी येतात, एक शुद्ध आणि एक वद्य. तर शुद्ध एकादशीला पंढरपूरची वारी असते आणि जे भक्त आहेत, वारकरी आहेत, ते पायी चालत जाऊन एकादशीच्या दिवशी भगवान पांडुरंगाचं दर्शन घेत असतात आणि तो वारकरी संप्रदायाचा अलौकिक सोहळा बघत असतात. तर हा सोहळा संपन्न करण्यासाठी आपण जरी गेलो तर खूपच छान, परंतु नाही गेलो तर हा उपाय नक्की करा घरी आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समाधान नक्कीच नांदेल. त्याचप्रमाणे आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा दुसरा उपाय आहे की तुळशीला एक अशी वस्तू बांधायची आहे की ज्याने आपल्या घरामध्ये वर्षभर कोणतीच कमी राहणार नाही. धनधान्य म्हणा, पैशाची म्हणा. काय करायचं आहे, 2 वेलची घ्यायची आहे, 2 लवंगा घ्यायच्या आहे आणि एक नाणं घ्यायचं आहे. 1 रुपयाचं म्हणा, 5 रुपयाचं म्हणा, एक नाणं घ्यायचं आहे. आणि या सर्व वस्तू काय करायच्या आहे, पिवळ्या कपड्यावर ठेवून त्याला हळद लावायची आहे, हळदीचा गंधचं एक बोट लावायचं आहे आणि ते आपल्याला भगवान विष्णूच्या चरणावर, आपल्या घरामध्ये जर भगवान विष्णूचा फोटो असेल तर तिथं त्या भगवान विष्णूच्या चरणावर ठेवायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि भरभराट लाभू दे. आणि आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी ती पोटली आपल्याला बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. या उपायाने काय होईल तर वर्षभर आपल्या आयुष्यामध्ये धनधान्य, सुख, समृद्धी आणि अडचणी येणार नाहीत. हा उपाय खूप सटीक आहे, तुम्ही करा आणि अनुभव घ्या. आणि ज्यांना ज्यांना अनुभव येईल किंवा काही अडचणी येईल उपाय करताना मला कमेंट बॉक्समध्ये विचारत चला. ज्यांनी ज्यांनी हा उपाय केला त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.